हॅप्पी होळी सर्वांना. होळी स्पेशल गाठी बनवत आहोत.
फूडी Cooking Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन प्रकारच्या गाठी सांगणार आहेत कशा बनवायच्या, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा चम्मच आपण फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे आणि थोडं डेकोरेशनसाठी बदामाचे काप आणि हे जेमच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथे मी असा वाटीचा सेट करून ठेवलेला आहे, म्हणजे गाठी बनवण्यासाठी. आणि इथे पाणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅस ऑन ऑन करून घेते. तर इथे आपण एक वाटी साखर घालून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा वाटी पाणी आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला याचा छान दोन तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला छान पाक रेडी होत आहे, त्याला छान बबल्स आलेले आहेत. बघू शकता की आपला पाक पसरत आहे, तर थोडा पातळ आहे अजून, तर आपल्याला गोडीबंद पाक करायचा आहे. तर अजून आपल्याला दोन तीन मिनटं पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान बबल्स आलेले आहेत आपल्या पाकाला. आता आपण अर्धा चम्मच इनो फ्रूटचा ॲड करूया आणि त्याला छान बबल्स येत आहे, मिक्स करून घेऊ. आणि ही प्रोसेसर आपल्याला गॅस बंद करून घेऊया आणि ही प्रोसेसर आपल्याला फास्ट करायची आहे आणि लगेचच आपल्याला ॲड करून घेऊया. जो हा मी सेट लावलेला आहे गाठीसाठी त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. सर्वांमध्ये एक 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 चम्मच टाकून देऊया. तुम्ही बघू शकाल आपली गाठी घरच्या घरी अशी बदामाचे काप केलेले आहेत ते वरतून लावूया. एक एक जेमची गोळी ठेवूया मधात आणि एक एक बदामाचे काप असं छान डेकोरेशन करूया आणि सेट करायला ठेवूया. आता आपण एका डिशमध्ये करणार आहोत. ही प्रोसेसर आपल्याला फास्ट फास्ट करायची आहे. जर एकदा ते थंड पडलं तर मग त्याचे साखर होणार आहे. तर ही प्रोसेसर आपल्याला